परभणी जिल्ह्यात पावसाचा हाहाकार, शेतकऱ्यांची सोयाबीन वाचवण्याची धडपड. परभणी जिल्ह्यात पहाटे झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक वस्त्यांमध्ये घरात पाणी शिरलेलं आहे. शहरासह जिल्ह्यातील शेतशिवार पुन्हा एकदा पाण्याखाली गेलेला आहे. गाडगेबाबा नगर, अक्षदा मंगल कार्यालय परिसर आणि सागरनगर भागातील नागरिकांचे संसार उपयोगी साहित्य भिजून मोठे नुकसान झालेलं आहे. अक्षदा मंगल कार्यालय परिसरातील काही नागरिकांना स्थलांतरित केलेलं आहे. सतत पडत असलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांनी काढून ठेवलेले सोयाबीन भिजलेलं आहे. मानवत तालुक्यातील कोल्हावाडी येथील शेतकरी पांडुरंग पंडितराव भिसे यांच्या शेतात काल दिवसभर सोयाबीन कापून मळणी यंत्राच्या सहाय्यानं सोयाबीन काढलेलं होतं. काढलेले सोयाबीन रात्री शेतात ठेवले होते. पहाटे मुसळधार पाऊस झाल्यामुळे सोयाबीन भिजले. शेतकऱ्यांनी काढून ठेवलेले सोयाबीन वाचवण्याची धडपड शेतकरी करत आहेत. सोयाबीन वाचवण्यासाठी शेतकऱ्यांनी चक्क मांडी एवढ्या पाण्यातून सोयाबीनची पोते बाहेर काढले आहे. Bureau report, S B N Marathi, Parbhani.